हाय, हॅलो, नमस्कार. मी रुंजी, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर लागण करायला तो निम्मी लागण झाली, पण तरी पावसाचं वातावरण होतं. 3-4 वाजले असतील आणि पाऊस आला सकाळपासून, म्हणजे आज आबाळच होतं. तर इकडे बघू शकता, धो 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 पाऊस पडतोय. आधी बसलो तर इथे केळीच्या झाडाखाली, पण भरपूर पाऊस येताना साईडलाच गोठा होता, तिथे येऊन बसलो. आणि आरती म्हणत होती, काकू माझा व्हिडिओ काढा. तिचाही व्हिडिओ तिला खूप आवड आहे व्हिडिओ काढायची बरं का. रील्समध्ये पण ते येते. रील्स एक इन्स्टावर टाकली बनवून, ती त्यामध्ये आहेच, कारण तिला खूप आवडतं. आणि पावसात बसलो तर सगळेजण आधी आणलो जाऊन उसातनं भाजी आणलो तांदूळची. तर ही लागण दिसते ना छोटी, त्या लागणीत. आणि इकडं आलो बघा पाऊस कमी झाल्यानंतर, तर सगळी माती ओलीचिम झाले. आणि ते आता झाल्यानंतर तसंच आपलं करून जायचं. थोडी एक 20-30, 20-25 ओळ्या असतील तेवढ्या राहील त्या, आणि बाकीच्या केलेल्या आम्ही. एकर सव्वा एकर रान आहे, पण आम्हाला असं वाटतं जास्तीचं आहे, पण मोजल्यानंतर बघूया. तर मुलंही दिवस भरपूर मावळला होता आणि ही राक्षसासारखी मुलं असल्यासारखी मुलं आहेत. माझ्या मुलांना थंडी नाही, वारं नाही, काय नाही, त्यांचं त्यांचं चाललेलं असतं. पण मातीत खेळायचं म्हटलं ना त्यांना एवढं भारी वाटतं ना, त्यांना मातीत खेळायचं म्हटलं की नाही, ती एकदम असं हे करूनच आपले खेळत बसतात. मग संध्याकाळ झाली, भरपूर माप वगैरे घ्यायला लागले होते ते मामा त्यांनी, आणि रान किती मोजत होते. कारण असं कसं होतं, मालक एकर सांगतात पण भरपूर रान करून घेतात, म्हणून आम्ही त्यांचं पण नको आमचं पण नको म्हणून माप घेऊन करतो. सगळं झालं, संध्याकाळ खूप रात्र झाली. त्याच्यानंतर आल्यानंतर सकाळची भांडी तशीच होती, कारण वेळ झाला म्हणून मी तशीच ठेवून गेलते. मग सगळी कामं आवरली, भांडी घासली, पाणी वगैरे भरून घेतलं आंघोळीला. दुपारी पाऊस होता, त्याच्यामुळे कपडे भिजलेले, लाकडं भिजलेली, सगळं झालं होतं. मग स्वयंपाक वगैरे केला. मग दुसऱ्या दिवशी सकाळचं कामाला जायचं नव्हतं म्हणून वेळानं उठले. सकाळ सकाळचं छान अशी मस्त मिरची तळली, भाजी केली, भाकरी वगैरे केल्या. आणि आज दिवसभरात सकाळ सकाळचे सगळे मुलं बसले दोन्ही दोन्ही खायला. अजून आंघोळी घातली नाही त्यांना, घालायची म्हणजे आंघोळीच्या आधीच जेवण करतात, भूक लागते उठले की नाही मम्मी खायला काहीतरी दे म्हणतात. आणि इकडे सकाळ सकाळचं आपलं भांडेवाला आलं होतं बघा, 10 ते वाजले असेल, 10 10:30 त्याच्या दरम्यान. मग मी काय केले म्हणजे दोन मला घे मामा म्हटले घ्यायचे, तर हे भांडे घ्यायचे होते, तर ते 450 सांगत होते. केस होती पण केसावर नाही दिले त्यांनी. 450 म्हणून 300ला घेतली ती भांडी जमवून, पण तरीही महागच पडली बरं का आम्हाला. तरी तरी आणली फायनली घरी. सार्थक जेवत होता. आणि आजचा दिवस छान असा मस्त गेला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय, जय बाबा.